हाय हॅलो नमस्कार, मी पूनम नवीन व्हिडिओमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही आलेलो आहोत तुळशीबागमध्ये. तर गणपतीची खरेदी करायची आहे डेकोरेशनची. जरा वेगवेगळ्या नवीन काहीतरी व्हरायटीज किंवा नवीन काहीतरी बघायला मिळतं आहे, नवीन काहीतरी आपल्या डेकोरेशनमध्ये भर टाकण्यासाठी आम्ही काहीतरी महत्त्वाच्या वस्तू बघत आहोत, काही वेगळं भेटतं आहे का, तर त्यासाठी आम्ही गेलो होतो. भरपूर गर्दी होती. बघितलं थोडंफार वेगळं काहीतरी वाटलं, त्या वस्तू आम्ही घेतल्या. तर इथे ना आम्ही असे माळा बघत होतो जरा, आणि डेकोरेशनचं पण ग्रीन ग्रीन ग्रीनमध्ये पण छान होतं डेकोरेशन. हे फुलांचे फ्लॉवर होते, फ्लॉवर पॉट. इथं पण स्वामींच्या मूर्ती, स्वामींचं आसन, पिंड, छोटे छोटे चौरंग आणि भरपूर असे छोटे छोट्या माळा, स्वामींच्या पण मूर्ती छान छान होत्या. शिवाजी महाराजांच्या मूर्ती छान होत्या इथं पण. आणि इथं नंतर आम्ही मखर बघण्यासाठी गेलो. गणपती बाप्पांसाठी आमच्या मखर घ्यायचं होतं आम्हाला, तर ते बघायसाठी गेलो. मस्त व्हरायटीज होत्या, छान होते मखर, लायटिंगमध्ये होते, छान वाटले. पण आम्ही मखर काय अजून घेतलं नाही आहे, आम्ही बघतोय अजून. तर छान होते, वटवृक्षाचं होतं, श्रीचं होतं, मस्त होते, लायटिंग होते त्यामध्ये, त्यामुळे छान वाटत होते ते मखर. मला ते श्रीवालं एक आवडलं होतं आणि वटवृक्षाचं स्वामींचं होतं ते एक आवडलं होतं. मस्त. इकडं पण अजून भरपूर व्हरायटीज होत्या मखरच्या, छान होते, मोराचे होते, मस्त मस्त होते, वक्रतुंड आणि मोठे मोठे पण होते. आपल्याला जशा साईज पाहिजे तशा साईजमध्ये अवेलेबल होतं. त्यानंतर आम्ही इथं आहे ना पिलूसाठी पंधरा ऑगस्टसाठी शर्ट बघत होतो. छान वाटला, तिच्यासाठी एक शर्ट पण घेतला आम्ही वंदे मातरमचा. तर तिचं प म्हणजे सव्वीस जानेवारी झालेलं आहे तिचं पहिल्यांदा, पण हे दुसरं पंधरा ऑगस्ट असणार आहे, त्यामुळे आम्ही घेतलं. त्यानंतर आम्ही पुढं गेलो, जरा बघितलं, भरपूर काही दुकानं होती. आणि श्रीषा इथं मस्त बॅगेत बसली होती, कांगारू बॅगेत, आणि तिची मस्ती चालू होती, रस्त्याने नुसती ओरडत होती आणि सारखी टाळ्या वाजवत होती. पप्पाची आणि तिची मस्ती चालूच होती. ऊन ऊन लागत होतं, टोपी घातली तरी ती टोपी घालतच नव्हती, काढून फेकून देत होती. मूड तिचा असा खेळण्याचा होता, असं काय कंटाळी नव्हती, काय नव्हती, त्यामुळं बरं वाटत होतं जरा. ती ती सपोर्ट करत होती आम्हाला फिरायला, त्यामुळे एवढं काही टेन्शन वाटत नव्हतं. त्यानंतर आम्ही पुढं गेलो आणि इथं मला साड्यांचं दुकान दिसलं. मला पार्टीवेअर साड्या ज्या बाहेर लावल्या होत्या त्या बघितल्या, छान वाटल्या. पण आम्ही निवांत एक एक दिवस वेळ काढून आम्ही तिथंच जाणार आहे परत साडी बघण्यासाठी.